नमस्कार मित्रांनो, सी मॉन्स्टरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी vaibhav chavan पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे, म्हणजे मला एक रॉड घ्यायची आहे लाईट वेट. तर आपण जातो आहे आता रॉड घ्यायला. सध्या फिशिंग बंद आहे, म्हणजे आमच्या इथे सप्ताह चालू आहे, त्यामुळे सध्या फिशिंग बंद आहे. तर आज जाऊया India tackle house ला आणि जाऊन एक रॉड घेऊया मस्तपैकी. तिथे विचारू आपण कोणती रॉड चांगली आहे ती आणि ती घेऊया. आणि माझ्या मित्राला एक मशीन पण घ्यायची आहे. तर चला डायरेक्ट तिकडे भेटू आपण. मित्रांनो, आलो आहे आता इथे. इथे रॉडचं सेक्शन आहे इथे. हे बघा, बराचसा स्टॉक अपडेट झालेला दिसतोय. तर आपण विचारू बाबादाला. बाबादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाही, एक रॉड घ्यायची आहे नवीन आणि एक मित्राला रील घ्यायची आहे 4000मध्ये.
हां. हां. हां.
तर चांगली रॉड दाखव मला, म्हणजे लाईट वेट पाहिजे, म्हणजे जास्त हेवी नको.
हो, ठीक आहे. हां.
तर लाईट वेट आणि चांगली क्वालिटी असं एक रॉड दाखव.
ठीक आहे.
आणि काय आपला अपडेट काय माल झाला आहे?
माल बराचसा नवीन आला आहे. मालमध्ये पाऊच आलेत,
बॅग आहेत ना?
बॅग आल्यात आणि लिप ग्रिपर आहे, लाईट आहे.
बॅगची काय प्राईस किती आहे?
250 रुपये. हँड कास्टर आहे, लाईन आल्यात, ग्रीस आणि ऑइल याचा कोंबो आला आहे ओकुमाचा,
तर काय प्राईस आहे त्याची?
900 रुपये. फ्लोट आहेत, नंतर ब्रेडेड लाईन आहे, स्पीड रिंग आहेत.
बराचसा माल अपडेट झालेला आहे.
हो, त्यामध्ये सिंकिंग लूर आहेत, फ्लोटिंग लूर आहेत, व्हायब्रेटर आहेत, जिप प्लेट आहेत, कॉकटेल आहेत तिकडे, रबर शीटमध्ये आहेत.
आणि श्रीमचं सेक्शन आहे सर्व बघा.
हे पूर्ण हंट हाऊसमध्ये आहेत. त्याच्यानंतर हे झिंग्यामध्ये आहेत.
बंद झालं.
तर हे सर्व काढलेले रॉड आहेत ना, हे सर्व 7 पीस आहेत. हे सगळे लाईट वेट रॉड आहेत. त्यामध्ये ओकुमाचा वेव पॉवर आहे 7 फूट 1900 रुपये, सगळ्यात लोएस्ट प्राईज आहे याची आणि लाईट वेट आहे.
सध्या मी हा यूज करतोय तो
हां, सध्या vaibhav chavan हा यूज करतोय. त्याच्यानंतर 8 फूट पण आहे आपल्याकडे आणि 8 फूटची किंमत आहे 2100 रुपये. त्यानंतर मिचलचा लिप टाईट म्हणून आहे, हा पण लाईट वेट आहे आणि ह्याची किंमत आहे 3200. त्यानंतर मिचलचाच ट्रॅक्स, मिचलचा ट्रॅक्स आहे 3600 रुपये. त्यानंतर मिचलचाच फ्लूड होणार आहे,
फ्लुइड.
मिचल फ्लूड आहे आपल्याकडे, 3999 किंमत आहे. त्यानंतर मेजर क्राफ्टचा आहे ट्रूल, याची किंमत आहे 5800. त्यानंतर मेजर क्राफ्टचा क्रॉस्टेज आहे, क्रॉस्टेजला खाली क्रॉप बॉल दिलेला आहे, फुजी रील सीट आहे याचं आणि गाईडसुद्धा सगळे के आहेत, के गाईडमध्ये फुजी आहेत. 5920 रुपये किंमत आहे. एकदम लाईट वेट आणि जिगिंग रॉड आहे हा.
तर माझं बजेट आहे 4000 रुपये. तर 4पर्यंत मला अशी चांगली रॉड म्हणजे मासा पण चांगला घेता आला पाहिजे त्याच्यावरती.
हां, तर 4000पर्यंत हा रॉड बसतोय मिचल फ्लूड, 3999 किंमत आहे आणि लाईट वेट रॉड आहे. तर सगळ्या बजेटमध्ये आपल्याकडे रॉड आहेत आणि लाईट वेट आहेत.
तर मग सिलेक्ट कुठला करू?
सिलेक्ट माझ्या मते आज कर मिचल फ्लूड.
मिचेल फ्लुइड. ठीक आहे. आणि आपल्याला आता एक मित्राला मशीन घ्यायची आहे, तर ती एक दाखव 2500पर्यंत. त्याचं बजेट 2500 आहे.
हो, दाखवतो. हो,
तर एक चांगली रील दाखव मस्तपैकी.
ठीक आहे.
हे बघा, हे रीलचं सेक्शन आहे ते.
हो, रपालाची आहेत, एस टाईप डायवाची आहेत. त्यानंतर लुकाना आहे, ओकुमा कंपनीची रीळ आहे.
त्याच्यानंतर त्या इकडे सर्व फिशर किंग वगैरे, कास्ट किंग वगैरे या कंपनीचे आहेत आणि इकडे शिमानोची आहेत.
तर मला एक 2500पर्यंत चांगली रील दाखव.
2500पर्यंत रीळ दाखवतो. 2500पर्यंत सगळ्यात पहिलं आपलं रेग्युलर चालणारे एफएक्स आहे शिमानोचं. त्यानंतर सफिना प्रो आहे, ओकुमा सफिना प्रो. त्यानंतर 1650ला अरिया आहे, ओकुमा अरिया 5000.
ओकुमाचंच आहे.
त्यानंतर 1820 रुपयाचा आहे लुकाना टाकागुना. तर ही चार रीळ आहेतच. हे एक रीळ आहे, फिशर किंग कंपनीचं रीळ आहे आणि फक्त 1500 रुपयाला आहे. पॉवर हँडल आहे याला, लाईट वेट एकदम.
आणि इथे कास्टिंगमध्ये
कास्टकिंगमध्ये सारखी 3 आहे आपल्याकडे.
याची काय प्राईस रेंज आहे स्टार्टिंग?
सारखी 3 4800.
आणि स्टार्टिंग रील किती प्राईस आहे कास्टिंगचं?
स्टार्टिंग आहे 1200 पासून चालू आहे. फायरफॉक्सचं 1200 रुपयाचं रीळ आहे. हे बघा,
आणि आता मला एक सजेस्ट कर चांगली रील.
चांगली रीळ अशी तुला ओकुमामध्ये सफिना प्रो ही मी सजेस्ट करतोय.
सफिना प्रो.
हां, ही रीळ आहे ओकुमा सफिना प्रो.
मस्त लाईट वेट आहे. आणि
हो.
ह्याचे पार्ट वगैरे मिळत असेल ना?
हो, पार्ट मिळतात त्याचे.
हां, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही.
हो, मागवून देणार.
तर मित्रांनो, ही बघा, ही रॉड घेतली आहे मिचेल फ्लुइड. 4000 रुपये किंमत आहे, म्हणजे 3999. लाईट वेट आहे. आता यावरती कॅच करेन ते तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील आता.
कास्टिंग वेट
कास्टिंग वेट आहे हे बघा, 90 ते 120.
90 ते 120.
मस्त रॉड.
फुजी गाईड आहेत, गाईड सगळे फुजी आहेत.
गाईड फुजी आहेत सर्व. मस्त रॉड आहे, लाईट वेट. मित्राला रील पाहिजे होती, सफिना प्रो घेतलेली आहे. ह्याची किंमत आहे 2400 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली खरेदी झालेली आहे आणि या रॉडचा रिव्ह्यू तुम्ही बघाल आता येत्या व्हिडिओमध्ये. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद.